आजच्या मैदानामध्ये जवळजवळ गटाचे 33 फेरे पळाले, सेमीचे 6 फेरे पळाले आणि आता एक फायनलचा फेरा पळून आला आणि त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी मी जाहीर करतोय. आजच्या मैदानामध्ये रोकडेश्वर उत्सव आणि हनुमान जयंती, रोकडेश्वर उत्सव आणि हनुमान जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 वरती लावलेली गाडी हॉटेल गुरुदेव जय पराजय ग्रुप नाशिक आणि सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जय पराजय ग्रुप हॉटेल गुरुदेव नाशिक एक्सप्रेस उजवीला गुरु पाला आणि उजवीला पाला सौ अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल नाडावर बोतकरांचा सर्जा. ते भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर उत्सव आयोजित आणि हनुमान जयंती निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं वेगळेवाडी गोटावडेकरांचं मैदान. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी त्रिशा चेतन पवळे, शंतनू गोरे, अक्षय शेठ म्हात्रे, राणा रणवीर ग्रुप मुळशी आणि इंदकेसरी तुफान बावड्या फॅन्स क्लब गोरे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
या सेमीमध्ये संगनमत झालं होतं आणि फायनलसाठी गाडी पाहिली दुर्वा अक्षय मत्रे, आकाश शेठ मत्रे, शंतनू गोरे आणि राणा रणवीर ग्रुप मुळशीकरांचा राणा आणि जगदीला आमलेवाडीकरांचा मुन्या. त्याबरोबर जी गाडी पाहिली नाही छत्रपती संभाजीनगरकरांचा शंकर आणि निखिल शेठ रेडगे खडकवासलांचा केजीएफ. ते भव्य आणि दिव्य अशा मैदानातील रोकडेश्वर केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित आणि हनुमान जयंती निमित्त आयोजित भव्य आणि दिव्य अशा वेगळेवाडी गोटावडेकरांचं मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 वरती लावलेली गाडी नासा प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मोहित शेठ कुमार, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत वरचेवले यांचा सप्तम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि गजरोडीला प्रियांक आनंद तारेकर, स्मित वैभव पाटील, सर्वेश पाटील आणि अमर जाधव मानगर पारगावकरांचं वादळ पाहिलं. ते भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2024 बेगडेवाडी गोटावडेकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री अमृतेश्वर प्रसन्न पलंग शंभू ओंकार दिघे कोंडूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली शंभू ओंकार दिघे कोंडूरकरांचा मावल्या आणि गदडीला पाला सुधीरभाऊ गायकवाड भवनी पुणे संकेत गिसरे यांचा मोन्या ते भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2024 भव्य आणि दिव्य असं बेगडेवाडी गोटावडेकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जननीदेवी प्रसन्न नांदगाव निसर्ग आणि कात्रे सुभाष मांगडे आणि सुनील मांगडे मांगडेवाडीकरांची आन बान चान सप्त हिंद केसरी सुंदर आणि गदडीला पाला साहिल हेमंत फुलरे स्वाईल प्रतिष्ठान द्वारले सोमनाथ जगदाळे आणि बंडना वाडे यांचा हरण्या ते भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी 2024 बेगडेवाडी गोटावडेकरांचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम 1,25,000 रुपये आणि प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रथमेश वैभव शेठ मुठे बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगा भगवान शेठ लवटे यांचा चालू शिवनचा बादशाह मेहबूब आणि गदडीला पाला मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा चालू शिवनला धुमाकूळ घालणारा लख तो भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानाचे प्रथम क्रमांकाचे 1,25,000 आणि मानाच्या गदेचे मानकरी विजेत्या.